आलं, आता कोण आपल्याला वाचवील? सोडविना राजा देशीचा चौधरी आणि सोयरी भली भली. मोठमोठाली लोक असतील, पाहुणे असतील, इष्ट असतील, मित्र असतील, सजन असतील, सखे असतील, सोयरे असतील. अंतकाळाच्या वेळेला याच्यातलं एकही काम येत नाही. महाराज, जिच्या सोबत आपण सात फेरे घेतलेत का, शेजीची कामिना दूर आहे, मित्राले गोत्र झाले तेही मशानी परतले, किंवा टाकोनी पळती रांडा पोरे, अंती होती पाठ मोरे. ही सगळी लोक पेटवायपर्यंत येतात. जीवन तयाशी कोण घाली? कोण घालते डोंगरावरल्या बोरीला पाणी? कोणाची ताकद आहे त्याची? त्याचा कर्तव्यांक इतक्या टोकाचा आहे म्हणून रूप सुंदर आहे. एक मुद्दा सांगतो. पूर्वीच्या काळात विहिरी फोडायची माणसं, ती ठराविक वर्ग असायचा, विचारायची, ते असे बार घ्यायचे, ती वाळू आणायची, आराटीच्या काट्या जाळायच्या, त्याचे कोळशे करायचे, ती कुटायची, त्याच्यात राळ रांजा कापूर हे सगळं टाकायचं, ती दारू असायची ती. आता रेडीमेड भेटायली ते तोटे, ते ब्लास्टिंग वगैरे ते काय सगळं आता मोठा खपक्या तोटा, बारीक तोटा, लय मोठा आता माणसाच्या पोटावर नाही असं काही काही बार आहे मोठमोठ्या खाणीमध्ये. ते अशी विहिरीचं काम चालू होतं, मी तिथं हजर होतो. पाहिले जा वाटायचं ते नवीन नवीन नवळी असली असं बघा वाटायचं माणसाला. काही काही गोष्टी असं आधुनिक यंत्रयुग आलं की असं अरे बापरे काय विहीर फोडायला धडील दिवशी आवाज झाला. आम्ही काय नाही ती वायरच सावडायचो होती, एवढी ती वायर आपली ती तीच सावडायची, येत होती काही बी बांधायला. आता चांगल्या वस्तूपैकी गर्दा सावरायलाच वेळ लागायला, आणि पहिला गर्दा कामी येत होता, गर्दा गर्दा ते आवाज उडीले होते, वायर फायर कशाला कामी येते, कुठं पिळणी घ्यायची काय घ्यायची भेटत नव्हतं ना. अहो आऊत फणसाल्या तार भेटत नव्हता, मग त्याला वरदादा न्यावा, ती पट्टी हाणून घ्यावा, तेव्हा ते आऊत खोड फणसालेलं मिळून यायचं. अहो घराने खेळ ठोकायला ज्याची जोडणी चालू आहे त्याचा वाकलेला खेळ आणावा लागायचा, ते बी सावडायला म्हातारी असायची. इतकी इतका तुटवडा होता, एवढा तुटवडा होता, इतका तुटवडा. काळ गोड आला, फक्त माणसाने गोड वागणं आता गरजेचं आहे. काळ लय गोड आला, लय गोड आला. आठवतो तुम्हाला एक काळ जुन्या लोकायला दहा पंधरा माणसं झोपलेली असायची आणि एकच चिमणी लावलेली असायची, एकच दिव्याची चिमणी, एकच दिव्या. काय परिस्थिती असेल? सकाळी नागपुड्या काळ्या होत होत्या, त्या घासलेटाच्या दिव्याच्या धुरानं रात्रभर नागपुड्या काळ्या होत होत्या. कसं जीवन जगत असतील कल्पना करा.
मी याच्याकरता सांगतोय, ह्या पस्तीसच्या आतल्या जीनच्या पॅन्टीवाल्यानं मागच्याची कदर करी जा. ते लय परिस्थितीत हाला हवा किती दिवस काढे आणि त्यानं जमिनी आपल्याला कमवून ठेवल्यात, म्हणून कधी कधी म्हातारपणी त्याचा आदर करीत जा. त्यानं जर बहात्तरच्या दुष्काळात जमिनी विकून डिंगटॉंग केलं असतं ना, तर आपल्याला मुंबईच्या पलीकडे गटार उपसायला जावं लागलं असतं. आपल्यावर कृपा आहे जुन्या लोकांची. फार बिकट काळ, फार बिकट काळ. हिर फोडायला आवाज झाला, गेलो तर आम्ही तिथे. गेल्याबरोबर ते ट्रॅक्टर बाजूला गेल्याबरोबर लगेच बारकू पोकल्यान मधात क्रेन सोडायलीत मधात, ते मधली मध्ये फिरत आपलं गर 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 गर. त्या गावाड्यात गाई म्हशी फिरल्या आणि आपलं मधली मधीच फिरत, चट भरून घेतं आणि दुसऱ्या किऱ्यांमध्ये भरतं, ते संदेश वरी आणतं आणि ते संपलं की ते क्रेनच त्याला वरी घेतं, बाजूला टिकतं, पुन्हा ते ब्लास्टिंग पुन्हा सुरू. मोठा टोळ त्यानं त्याच्या क्रेनमध्ये टाकलं. बापा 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 टोळ वरी टाकल्याबरोबर टोळ आदळला आणि खालच्या दगडावर पडल्याबरोबर दोन तुकडे आणि त्याच्यातून बेंडकी तर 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 करत बाहेर निघली. पाषाणाची पोटी तयामुखी चारा कोण. नव्वद फुटाहून दगड निघाला, नव्वद फुटाहून परिपक्व दगड. कोण चारा घातला असेल त्याला? हे पंढरपुरातल्या मालकानं. नव्वद फुटावरच्या जीवाची दखल घेतोय, त्याचा कर्तव्यांक किती मोठा असेल. म्हणून त्याचं रूप पाहिल्याच्या नंतर पाहता श्रीमुख सुखावते सुख, डोळियाची भूक, भूक संपते महाराज. इतकी त्याच्या रूपात ताकद आहे, इतकी त्याच्या रूपात ताकद. म्हणून सुख जर पाहिजे असेल तर त्याचं रूप पाहणं अत्यंत गरजेचं आहे. दुःखाची निवृत्ती सुखाचे ते सुख, पाहता श्रीमुख गोविंदाचे. महाराज कुत्र्याला श्रुती बोलत असेल, कोणतं सुख घेतात? संध्याकाळी कीर्तन असावं, कोणी पायी पायी चालणारे लोक जवळच्या खेड्याचे येत असतील, कोणी कीर्तन करा असू द्या, त्यानं नुसती गाडी थांबून चालता चालता म्हणा, कुठले आहेत दादा? अमक्या गावचे. दमानं जा बरं. ते घरी गेल्या म्हातारीला सांगतं, मला महाराज बोलले ग, मला महाराज बोलले. किती आनंद वाटतो त्याला. दादा राजकीय क्षेत्रात एखादा मोठा पुढारी जर आवडीनं बोलत असेल तर आनंद वाटतो का नाही? मग मला श्रुती जर कुत्र्याला बोलत असेल तर ते कुत्रं किती श्रेष्ठ असेल, त्याला किती मोठेपण वाटत असेल, किती मोठेपण वाटत असेल. पण हे मोठेपण वाटण्यासाठी त्याच्या चेहऱ्यातली ती तेजस्वी ताकद आहे, त्याच्या चेहऱ्यातली ताकद आहे ती. सुखाच्या पलीकडचं सुख प्राप्त होतंय ही त्याच्याकडे. त्याचं नाव होतं विद्याधर, सुदर्शन नावाचा विद्याधर. त्याने एका महाराजाची चेष्टा केली, महाराजाला ढकलून दिलं, विटेवरच्या मालकाचा शाप प्राप्त झाला, तो सापाच्या योनीत गेला, खूप जाग्यावर वाकत होता. एकदाच पंढरपुरातल्या मालकाचं द्वारकाधीश कृष्ण परमात्म्याचं गोविंदाचं रूप वृंदावनाच्या ठिकाणी एकदा पाहिलं, त्या रूपातून मुक्त झाला सर्पाच्या आणि पूर्वपदाला गेला. सुखाचे ते सुख जगदानंद कंद जगतपती द्वारकाधीश कृष्ण परमात्मा मथुरेला जन्माला आले. वेळ संपला दादा. नंदाच्या घराला मजली गोकुळाला, तिथे मायेचा जन्म झालाय, मला घेऊन या. आणि सर्वांना कथाभाग ज्ञाते. उचलीला कमळापती पायची जन्मनी वळती. मग सुपात देवाला घेतलं आणि ते सूप डोक्यावर घेऊन वसुदेव ढाळे ढाळे निघालेत. अमृताचा पाऊस पडत होता. वरती छाया धरी शेष, यमुना तुडुंब भरली, पूर चढला चाट, त्याशी लाविला अंगुष्ट, दुभंगरी यमुना माई. काय दुभंगली महाराज, पुराणात चार श्लोक आले. ह्या श्लोकाचं वर्णन करत असताना या भारतातल्या स्त्रीच्या भांगाचं वर्णन केलंय, भांग तिच्या पदराचं वर्णन केलं, तिच्या पदराचं वर्णन केले. म्हणून आपल्या देशातल्या स्त्रीनं पाठ झाकून घेतली पाहिजे, पाठ पाठ नाही उघडी ठेवली पाहिजे. महाराज आपल्या संस्कृतीतला शेतकऱ्याला सुद्धा ज्ञान आहे, खांद्यावर आसूड कसा ठेवा, तर बाईचा पदर किती गोड असावा, त्या आसडापेक्षा पदर कोणीकडे लोंबतो. हो. आणि काय तू महादेवाला दीड घंटा जरी पाणी घातलं सण पांडुरंगाला अडीच घंटे जरी मंजुळा वाहिल्या तरी उपयोग काय त्याला, त्याने वागण्याला किंमत. महाराज पैसे झाकलेले असावा, देवानं कोटीनं पैसे द्यावा पण आतल्या खिशात ठेवलेले असावा. जे डायरीच्या पुढून जे पैसे होते ते भिकारी नसते, ते भिकार चोट असते. ते ज्याला डायरीच्या पुढून नोटा ठेवायचा नाद असतं का, हे भिकार चोट अवलादी असतात, भिकार चोट. आपल्या संस्कृतीमध्ये पैसा उघडा नाही. आणि या संस्कृती या देशाची स्त्री सगळे अंग झाकलेली कपडे घातलेली असावा आणि पैसा झाकलेला असावा. या दोन गोष्टी शास्त्रात फार नाविन्यपूर्ण सांगितल्या. चला, ती याचा आचळू सरसावला. पदराची ताकद शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी सुद्धा नाही. एखाद्यानं सहज ठुले असतील त्या अनावधान मोबाईल मागं पुढे करताना होत असतील, तेव्हा हे मान आधी पुन्हा हे म्हणायचे तुम्हीच म्हणले. आता मी काय पाहिलं बी नाही मोबाईल, माझ्या काय पाठील डोळे आहेत का कोणाचं? मग रेडीमेड कपड्याचं दुकान आहे, एखाद्याला शर्ट आलं त्यानं काय म्हणून मला शिवलं म्हणून मी कुठं रिकाम आहे कोणाला शर्ट शिवायला. विठाला आमच्या मित्रांना बायकून खुरपायला गेली पाचशेच्या तीन नोटा, म्हणजे दीड हजार झाले की दादा ते पाचशेच्या तीन नोटा. हा अभ्यास कमी असल्यामुळे केवढं कळत नाही ना, ते लक्षात येत नाही. तर पाचशे पाचशेच्या तीन नोटां पुढून ठेवल्या, बाजाराला चाललो शिवला आणि चिकलठाण पाठीवर गाडी भेटली, दुसऱ्याच्या हात केला, ए येऊ दिन म्हणला, त्यानं गाडी उभी केली. पण पुढे आल्या मोरेगाव पाशी ब्रेकर लागले, त्याला कळालंच नाही ते ब्रेकर आहे, जरा दन गाडी आदळली. शेलूच्या बाजारात गेलं आणि रिकामं झालं, वापस झालं, तिकिटाला पैसे नाही. बायको म्हणली बाजार नोटा वाटानच पडल्या, कुठं ठुल त्या वरच्या खिशात. ती म्हणली बायला मला नाही, त्याला म्हणली मला कशी म्हणीन ती, ते त्याला म्हणली बायला म्या लोकांचं रान खुरपील तरी आतल्या खिशात टोचे असते ना, तो इथं ठुलते पुढे, त्याच्यामुळे ते उसळ्यान पडले ते याच्याकरता पुढे ठेवायचे नाही, त्याचे पुढे द्यायचे. चोराला हाणायला बी लई सोपे ना. हो, मी वारीला जाताना इथल्या खिशाच्या बनील घेत असतो. हे चोरी कोण चाप ही कोण चाप नाही, कोणी कोण चाप इथं नाही चापीत तू तू कसा चापशील इथं? तू तरी अशा अशा चोऱ्या करतो, मी रातच्या करतो. मी ढाला इतकं कॅमेऱ्यातलं वगळा रे, पुन्हा लोक म्हणले रातच्या लोकांच्या घर फोडी तू काय माणसं काय काय कुठं लावतील काय मिळत नाही त्याला. चला भांगाचं वर्णन केलं. दुभंगली यमुना माई, पहिल तीराला वाडा होता. कामाचा फार गरज आहे सुजनानो. काम करणाऱ्या माणसाला लक्ष्मी माळ घालते बरं. गुरुजी सांगायचे, व्यसनी माणसापेक्षा आळशी माणूस हा गावाला घातक असतो, देशाला घातक असतो, कुटुंबाला तर घातक असतोच. आळशी माणूस सर्वाला घातक असतो. आळशी आळशी काम करायचं, उद्योगम वर्धनते लक्ष्मी. शेती वाट्याला आला असेल, नोकरी वाट्याला आला असेल, राजकीय क्षेत्र असेल, व्यापार क्षेत्र असेल, काय क्षेत्र कोणतं असेल त्या क्षेत्रामध्ये आपली नाविन्य कमवायचं, अर्थ सुद्धा जमा करायचा. काम करत राहा माणसानं, करत राहा, करत राहा. शेतीवर अतूट प्रेम करा. आपण शेती प्रांतात ते जिथं शेतीवर जास्त आपण हे आहेत अशा भागातली माणसं आहोत. शेतीवर अतूट प्रेम करा, अतूट प्रेम करा, अतूट प्रेम करा. काळ संपला आता, काळ शेतीचा सुरू झाला, सुरू झाला. साध्या तुमच्या घनसावंगीमध्ये मध्यवर्ती शहरात राहणाऱ्या माणसांना सुद्धा घट मांडायला नवरात्रीतल्या घटाला माती विकत घ्यावं लागेल. लिहून या गिरगावकराचं वाक्य. संभाजीनगर, पुणे, जालना, नांदेड ह्या शहरात तर घ्यावंच लागेल. आतमध्ये राहणाऱ्या माणसाला माती भेटणार नाही, जी भेटती तिच्या ढवळ्या कोंबड्याची पख असते, त्या मातीवर दादा घट कसा मांडायचा? आणि तिथून जर बाहेर गावून आणायची असेल तर मग शंभर रुपयाचं पेट्रोल जाण्यापेक्षा दारापुढे आलेली चिकत घेतलेली बरी. आणि ती माती विकणार चांद पाशा, अख्तर भाई, चाऊस मिया, महमूद खा, हे लोक ऐकणार, हे लोक ऐकणार. तुम्ही अजून बी बघा, कुंकू आतारीला येत नाही, आताऱ्याच्या घरी कुंकूला येत नाही. कुंकू कोणाच्या बाया लावत्यात? आपल्या. इकित कोण? ते नाळे गंडे दोरे सगळे याचे पोळ्याचे याचे त्याचे बट कोण इकित आहे? तेच. आता वाती सुद्धा तेच इकायलेत, फुलवाती सुद्धा तेच इकायलेत. एकादशीला केळ तेच इकितेत, एकादशी आपले धरतेत. एखाद्या केळात सतार भाई सापडा का? एखाद्या सफरचंदमध्ये अत्तर भाई सापडा का? धंदे करतेत माणसं बिचारी, रिकामं बसतच नाही त्यांच्यातलं कोणी, बसतच नाही. हा, साठ एकर जमीन आणली आपल्या बापानं, साठ एकर जमीन कमिली, कोणीकडे पताच नाही. मुख्यमंत्र्याचा चुलताय का सुमळ्या? हा, मरूस तर गुंठा राहणार नाही तुला, काम करी जाईन जाय ना परना तिथं. पैशावाल्याच्या बाईनं पण एक दिवस रानात गेलं पाहिजे, बांधाव चप्पल काढून ठेवायची आणि काळ्या मातीवर घंटाक्षे चल जाय मंजुळा, ब्लड सर्क्युलेशन होईल तू. रानात जाईन, धुणं धुईन, भांडे घाशीन, स्वयंपाक करीन आणि पहाट रोड जाम केला. हा, या म्हणलं अंगावून ट्रॅक्टर जाईन, खाली होईन तिकडं. इथं डांबरावर काय तू का हे भरला काय म्हणलं रोड टॅक्स, खाली मरना चिटकशीन डांबराला, खाली जाय खाली जाय रोडच्या खाली, इकडून हवा काढ तिकडून हवा काढ, इकडून तिकडून इकडून बरगड्या का वात आलेल्या माणसं आणि बरगड्या तानू तानूच बेजार. काम करना, सासूचं लुगडं धुवाला धनुर्वात झाला तुला. हा सासऱ्याचं धोतर धुईन मग बसताना आग गगन उठताना आग गगन, हे सारे नाटकत नाही ना जाम केलं. सकाळी लांब काल्याला जायचं असलं की हेच दिसत माणसं. रानात गेलं ब्लड सर्क्युलेशन. आमच्या पोरायची माय म्हणली टोचायची चप्पल आणा. अरे मला काय टोचायची चप्पल काय कळा, आता दुकानदारा गेलो ते मला महाराज टोचायची चप्पलच नाही ना. पण ते ओळखीचं होतं म्हणून जमलं नाही. मला येड्यात काढ असतं लोक म्हणले असते, ते म्हणलं असतं तो कीर्तन कशाला ऐकते तो लोक, टोचायची चपलान कोणत्या चपलान. मी घरी गेलो म्हणलं अरे ते मित्र दुकानदार असल्यामुळे जमलं. तुम्हाला माहित नाही ते ते अशा त्याला बुंडला असते, त्यांना ब्लड सर्क्युलेशन होते. दोन वर्ग माझ्यापेक्षा शिल्लक शिकेले, दोन वर्ग जास्त शिकेले, काय ताण नाही. त्याच्यामुळे ती म्हणली काय तितकंच म्हणली ती मला, काय दुसरा त्रास नाही काय नाही काय नाही, आपल्याला काय द्यायला नाही, उगा आगाव कसं. आणि मला त्रास देणारे असते मी रामदेव बाबाच्या आश्रमावर गेलो असते, चल घे म्हणलं असतो तू तू वाट हो ना. आयंदळ घोडीशी पायंदळ भाला आणि अवकुसळ बायकोशी रणका भाला. हो ना, जी घोडी पाडून देते तिच्यावर बसण्यापेक्षा पायी चाललेलं बरं, आणि अवकुसळ बायकोशी संसार केल्यापेक्षा तिकडे आश्रमावर गेलेलं बरं ना. कर्कशे संगतीन दुःख उदंड फजिती. तुम्हाला जरा चोंभाळून ऐकायचं नाद आहे, मला नाही, मला इंजेक्शन न चोळता द्यायचा नाद आहे, पण आपल्याच्यान दुखणं राहत आणि काहीला चोंभाळून दुखणं देतं, इंजेक्शन दुखत नाही. आणि कसं दुखन ते अंगात टोचलत नाही, कष्टातच हाणलं धोत्राच्या, कसं राहीन ते. ते असे इंजेक्शन अशी इंजेक्शन मस्त असली पाहिजे, म्हणजे दुखणं राहतं, जरासं दुखत ते घरी जाऊन बर्फाने शेक नाही तर गरम पाण्याने शेक, पण राहतं दुखणं, वाकत जातून सरळ चलत. त्याची टोचायची चप्पल म्हणलं बर, त्याला ते असे काय नाही म्हणले महाराज एकशे तीस रुपयाला आहे. पैशाचं काय ताण नाही, एखादी म्हातारी पाया पडी तितक्यात होईल, त्याचा काय विषय नाही. पाया पडा असं म्हणत नाही मी, मी येरी सांगायलो. मग बरं आहे, ज्याच्या नशिबाचा जोर त्याचा कोणा कांदी चोर. चांगलं चालेल पण देवान चांगलं. अहो गावरान तू पण चपात्या खाल्ल्या कोण म्हणायचे कुटके खाल्ले बुवा, मेली मसड मसड मरण कराय असं म्हणल्यावर खोटं काऊन बोलायचं, चांगलं चाललंय ना आपलं, कशाला आगावपणा करायचं. घ्यायला काय विषय नाही, पण यानं काय होईल, काळ सोकत असतो बघा, काळ सोकत असतो. मोठ्या माणसानं चूक केली की बाकीची चुका करीत असते. गावातल्या पंक्तीत तुम्ही उभे राहिले बाकीच्या पण वाढा वाटतंय, आणि पंगत चालू असताना तुम्ही जर पंख्याखाली बसलेत मग बाकीचे कसे वाढतील. मोठ्याने करावं. ज्ञानोबाराय तुकोबारायांनी अनुकरण केलं म्हणजे आपल्याला करावंच लागतंय. ते केवढे लोक आहेत, केवढे किती अधिकारी लोक, मोठ्यानं अनुकरण केलं, जे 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 वडील करीत. मी म्हणलं आपण जर आता ही एकशे तीस रुपयाची चप्पल न्यावा तर उद्या आपल्या शेजारणीला तेच वळण लागल, पलीकडच्या शेजारणीला वळण लागल, मग आमची इथं कामाला येणाऱ्या बाईला तिला पण वाटण टोचायचीच असावं.
हे लागत वळण यानं त्याला यानं त्याला यानं त्याला. अहो इन करी जाऊ आपण, धोत्राव नाही करावा. इन करू द्या पॅन्टीवाल्यानं या बुशर्टवाल्यानं, धोत्राव इन केल्यावर कुत्रे भुकतेन का नाही? मर्यादा आहे का नाही त्याच्या? आहे का नाही? कुत्रे भुकतेन, येडपटपणा आहे ना. हाय दोन नवऱ्याजवळ पैसे आहेत मग काय टोचायची चप्पल, काय येड्यावानीच काम झालं. एका श्रीमंत घरी स्वयंपाक करताना घालायची चप्पल. म्हणलं बाई स्वयंपाक करताना घालायची चप्पल, हो म्हणले, ही किचन मध्ये वापरायची. म्हणलं बाई महाराज घरी आल्यावर हाणायची एक एखादी अशी असली सांग, मी निघतो पटकन, नाही माया बडवायचीच मला बी तू. नाही म्हणजे अशी काही नाही. दुसऱ्या दिवशी कीर्तन नव्हतं, सकाळचं कीर्तन नव्हतं. म्हणलं आपल्याला शेतात जेवायला जायचं. बरं म्हणलं हो. पायी म्हणलं नाही, गाडी आहे आपल्याकडे सगळं. बरं बरं बरं. गेलो शेतात आम्ही, जांभळी खाली भाकरी गिकरी सोडल्या. शेतात जरा शिल्लकच जेवण जातं ना, निष्पाप झाडं भेटतेत ना, झाडं पापी नाहीत ना. लावलं त्याला सावली, तोडायला आलं त्याला सावली. झाडं संतांच्या यादीत येत ना. वातावरण निसर्ग पद्धतशीर कचून जेवलो होतो मी, जरा अंग राखून जेवलो. मला इंजेक्शन द्यायचं होतं. हो, डॉक्टर पेलेला असलं पेशंट कसा मानेन आहे का नाही? त्याने पेत जाऊ, पण घरी गेल्यावर पेत जाव, संध्याकाळी पेत जाव, असं नाही म्हणत त्यानं पेत जाव. पण लोक देखतं कसं, तंबाखू सोडायला एक जणाकडे गेलो त्याच्या इथं तंबाखू ठेवलेली, आणि म्हणलो तू याकडे तंबाखू सोडायला आलो तू कसं काय खात? नाही म्हणलं मला धकत आगाऊपणा आहे, वैदाला गण बाळा, तू काय आमच्या काय नीट करतो मग? असं भंगार ऐकलं माणसं कसे खुलं ते पाहा ना. चिंतन सांगितलं जसे पिराला कापायची अशी बसते तुझे. विनोदाची कथा गोड वाटे. चला मग ते जांभळी खाली शर्ट गिरट टाळ केलं, धोत्राच्या आच्या गोच्या खावलं. मला म्हणलं काय ऊन? म्हणलं तुझ्या लक्षात नाही होता ते कडबा संपत आलाय, खाल्ल्या बोरला पाणी लागले, हे दोन पाट्या आपल्याला मका पेरायची, गाय पुढच्या हप्त्यात जाणार आहे, एका गाईला वासरू आहे, ताण्या वासराला गेलं गाईला हिरवी मका असल्यावर जरासं बरं राहतंय. आणि बाया गडी, आम्ही म्हणलं गडी तिकडं कामाला गेलीत ना आता, हे गड्यानं पराठ्या उपटिलेल्या आहेत, आपण दोन पाटे जमा करू, मी जमा करतो, मी काय तिला म्हणलं नाही कर म्हणून जमा. मी आपलं गेलो धोत्रा गित्र पोचले आणि त्या पराठ्या जमा करू तर लाज लाज यावंच लागलं. तर ते दोन तास जमा केल्यावर इतके खडे टोचले, सहा वर्ष झालं पुन्हा मला म्हणलीत नाही टोचायची चप्पल आणा. हो हो, ते म्हणले ब्लड सर्क्युलेशन आपलं कायमचं होऊन गेलं, पुन्हा काही विषयच नाही. मग मोठाल्याची बाई असली तरी शेतात जात जाय माय द्वारका, देव तो बरं करीन मंजुळा, अंतिके सावित्रे कुंती गोछे दोरके, जात जाय जात जाय. काळाची गरज आहे, शेती फार गरज आहे. ज्याच्या नावानं दादा सातबारा असेल तो भारतातला राजा असेल, राजा असेल. सगळ्या वस्तू मशीन तयार करता येतील, सगळ्या वस्तू मशीन तयार करता येतील, पण गहू आणि ज्वारी, तांदूळ, डाळ तयार करायची मशीन नाही. हा, तुरीची डाळ तयार करता येईल, पण तुरी, हा तांदूळ तयार करता येतील, साळी चपात्या तयार करायची मशीन असेल, गहू भाकरी तयार करायची मशीन असेल, ज्वारी, ही काळी माती आहे, याच्यावर प्रेम करा. चला, वसुदेव नंद राजा काळ्या मातीवर प्रेम करणारे होते. वारकरी संप्रदायाची नाळ शेतीची जुटलेली, शेतीची जुटलेली. ज्याला रताळ खाली लागत आहेत का वरी लागत आहेत, ज्याला भुईमुगाच्या शेंगा खाली लागत आहेत का वरी लागत आहेत, ज्याला मकाची कणस वरी लागतात का कमराला लागतात का खाली लागतात, हे ज्याला कळत नाही त्याचं कीर्तन ऐकल्यावर गावाला कुपाटी लागन. शेतीशी नाळ जुटलेला संप्रदाय. सुक्षेत्रान सुक्षेत्रानी ओलते बीजही पेरीजे गोमटे, आलोट फळ भेटे वेळे की गा, अनरोत मेघजळा धरणे बांधून घाली जेता. आता शासन सांगते पाणी अडवा पाणी जिरवा. अरे चारशे वर्षापूर्वी महाराजांनी सांगितले अनवरत मेघजळा धरणे बांधून घाली जेता. चांगलं बी पेरा सातशे वर्षापूर्वी सांगितलंय, चांगल्या जमिनीवर पेरा सातशे वर्षापूर्वी सांगितलंय, वेळेला पेरा सातशे वर्षापूर्वी सांगितलं ज्ञानोबरायानं. सुक्षेत्र आणि ओलटे बीजही पेरीजी गोमटे, गोमटे म्हणजे क्वालिटीचं, आलोट फळ भेटे, तुला भरपूर उत्पन्न होईल, पण वेळे की बा वेळेला पेरणी करा. आता पेरलेल्या ज्वारीला पाणी दिल्यावर ज्वारी येते दादा, पण दाना बारीक पडतो. मोसमी मोसमीच असते. उन्हाळ्यात बी सोयाबीन जमत, पण मोसमातल्या सोयाबीन सारखं ठोकर होत नाही. ज्वारीच्या दाण्यावानी बारीक निघते. वेळ वेळ असती, वेळे होते का मागच्या लोकांनी काय त्यांच्या गोळ्या थोड्या संपल्या होत्या. म्हणून शेतीच्या बाबतीत राजे आमचे नंदराजा शेतीवर प्रेम करत होते, म्हणून तर नऊ लाख गाई सांभाळीत होते. आई तुझा मी एकुलता एक, गाई राखी तो नऊ लाख, गाई राखून झिजली नख मला.